हा, टाळ्या टाळ्या. वा वा. बारीक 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 बारीक. काय नाचती काय नाचती, वा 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 वा. अरे गवळण म्हातारी बाबा. अरे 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 अरे. हो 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 हो.
मंडळी, या कार्यक्रमाची रूपरेषा आणि हा झालेला कार्यक्रम, आयोजित केलेला कार्यक्रम बऱ्याच दिवसापासून मी ऐकून होते. या भालगावमध्ये असा असा कार्यक्रम, गजानन बाबाचा कार्यक्रम, गजानन बाबा दिंडीवाली मंडळी सर्व येथे येऊन असा असा कार्यक्रम साजरे करतात. हा कार्यक्रम ऐकून मी आज भालगावला आले आले पण तुमच्या आनंदाच्या वघात मी खूप नाचले, पण माझा सारा आता याचं निरसन होईल असं मला वाटून राहिलंय. कारण माझा मालक इतका भाविक आहे, इतका इमानदार आहे, इतका देवाचा अभिलाषी आहे, त्याला देव पाहिल्याबरोबर थर्र काटा येतो.
याचा अर्थ ते लय भजनी आहे, कीर्तनात बसतोय, हरिपाठात येतोय, दारूच दुकानावर दिसत नाही.
एकदम बाजणे कीर्तनात बसतो, हरिपाठात येतो, दारू पिताना दिसत नाही पण घेतो.
बाई बाई मग तर अवघड आहे तुमचं. बाई काय झालं तुम्हाला?
काय सांगू तुम्हाला, मी अशी चुपचाप आले होते तरी यम्याला आलाच नाही. तर त्याला सांगितलं होतं ना, म्हणलं होतं मी चालले पाण्याला, तू दार लावून ये.
मग तुम्ही त्याला सांगितलं कशाला? हा, दार लावून ये.
हा, तर तेव्हा मला असाच डोसतो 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 डोसतो, त्याच्याबरोबर पोरं सोरं सोडा, लहान बालक घरात पडेल, मी इथं राहीन आणि घरी थांबत मी पाण्याहून येते.
बाई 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 तो मला म्हणला दार लावून ये म्हणली मला.
हा, असं म्हणून डोसून आला.
हा,
तू तर म्हणली होती मला, तू काय म्हणली होती मला?
काय म्हणले होते?
दारू पिऊन या.
अहो असं उलटच कसं ऐकू येतं तुम्हाला? मी म्हणले होते मी चालले पाण्याला, तुम्ही दार लावून या.
अरे आपला बेत कुठे रे देव?
अहो तुम्हाला ते दार लावून या म्हणले, दारू पिऊन या नाही म्हणले.
तुम्हाला असं उलटच कसं ऐकू येतं तुम्हाला?
अरे तर मग तू तशी म्हणल्यानंतर मी काय केलं, मी गेलो दारू प्यायला नाही गेलो, मी दार बंद करून दारू प्यायला गेलो.
हा, तुम्हाला असं बरं ऐकू येतं पटकन. दार
पण तो पन्नास रुपये दिले मला.
हा
पन्नास रुपये दिल्या. मग रस्त्यानं आलो मी.
हा
रस्त्यानं येते असताना काय झालं,
बाई पडसान तुम्ही इकडे आमच्या अंगावर टाकलं फुटन.
एक बाई आंबट चुक्याची भाजी विकत होती.
हा
चुका घ्या चुका, चुका घ्या चुका,
दहा रुपयाला चुका, चुका घ्या चुका.
हा केवढ्या त्याला
चुका दहा रुपयाला जुडी.
बर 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 दहा रुपये जुडी देते तू.
चुका घ्या चुका,
वाय वाय काय गोरी गोमटी आहे बाई.
चुका घ्या चुका,
घेते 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 घेते.
दहा रुपये द्या मग घ्या. चुका घ्या चुका. भाऊ दहा रुपयाला जुडी आहे, तुम्ही शंभर द्यायला लागले मला. चुका घ्या चुका.
अरे मी पेल ना बाई, तू दहा रुपयात आता.
हा
अरे
भाऊ चुकाची दहा रुपये जुडी, शंभर कशाला मला?
आहे भाऊ,
हा
आहे भाऊ, मुकडे बैसणार आहे तू.
हा
हा का ग का ग हा दहा रुपयात किती मुख्य देते तू आता?
हा भाऊ पेट्रोल आणीन ना मी तुम्हाला.
आहे बाई.
आला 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 आला. बाप्पा भाऊ
बराच दिसतो दारुड्या.
मला वाटलं तुम्ही सज्जन आहे, मला वाटलं तुम्ही कीर्तन भाजनातले आहे.
बाई तू तर म्हणली आता दहा रुपयाला मोका, दहा रुपयाला मोका, मी तुला शंभर
आवा
भाऊ मी तुम्हाला मी तुम्हाला म्हणलं दहा रुपयाला जुडी चुक्याची, मुक्याची नाही.
रुपये दिले, मला दहा मुख्य घेऊन दे आता. बाई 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 दे बाई शंभर रुपये.
जा तिकडे.
या असंच करताना आंबीळ आळस लावून येतो, कुठून बी जात, कुठं कामाचे असेच आहे. दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. ए दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
नवरा नको ग बाई, मला दादूला नको ग बाई.
ए नवरा नको ग बाई, मला दारुडा नको ग बाई. ए दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
आख्या घराची वाट लावली या दारूना, या व्यसनापायी सारं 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 बरबाद केलं या मिळाल्याला. देवाच्या पुढे शाद्या वाटत नाही, पण करता काय विलाज नाही त्याला.
बाई या तुम्हाला नेमकं बरबाद कसं कसं केलं, काय काय वाटोळं केलं संसारात याला तुमच्या?
बापा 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 सांगता सांगता ना की नऊ येते ना, तर ते सांगून बी फायदा नाही.
मग तुम्हाला दिलं कशाला याला दारुडा होता ते?
असंच फसिलं ना. आता जशी प्रथा चालली, पोरी भेट्या ना, माझ्या बापाला तर अनावर देऊ भेट्या ना, याला या हवली करून असा गोरा गोमटा होता, या पिकटन ते कॉलेज कुमार दिसत आहे.
हा बर बाई
बाई I
हा
मग तुम्ही बोलल्या होत्या का?
I I I I I I I
तुम्ही बोलल्या होत्या का याच्यावर?
या जरले प्रेम जडण मग नववी पासून.
बाई
कसं आहे वाकल
बापरे, तुम्ही नोकरीला आहे का हो?
मग
बाप,
हे आम्ही शाळात होतो हायस्कूलला नववी पासून तेव्हापासून याला ओळखीत होते.
आमचं प्रेम केलं
तुमचं प्रेम होतं का मग?
आणि याच्याकरता मी माझ्या बापाचं ऐकलं नाही. मला लय आवडला होता येऊ मिळाला.
बाई पळून गेलता, पळून गेलता काय?
आता वाल्या मला घेऊन जात होती ना बाबा, तू तुला कमी
बापा
मोडविण्याच्या घरात त्याचे छप्पर, देवाला देवघर नाही ग.
चांगलं होतं का?
याच्या घरी काहीच नाही.
बर
यानं तर भाड्यानं आणून आणि मला पसंत केलं.
आंधळा प्रेम आहे.
बापरे, म्हणजे म्हणजे जीन्स एकाची, गॉगल एकाचा, शर्ट एकाचा, बूट दुसऱ्याचा घेऊन आला, पोरगी पाहायला.
हा एकाच घर दा
बाप
घर दाखवलं भगत साहेबाचं.
बापरे, घर दुसऱ्याचं दाखवलं का?
हा घर दाखवलं भगत साहेबाचं नाव बांधेल भालगावचं.
आणि जमीन जमीन दुसऱ्याची.
हा ते बी दुसऱ्याचं.
बा
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
ए, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. ए, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
ए, नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई. नवरा नको. वा वा. ए, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. नवरा नको
बाई मला दादला नको ग बाई.
ए, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
हे मग बापासून काय म्हणून राहिला?
कसं काय तुमचा विचार करू लागलो मी आता.
हा
कले हाय इथं सगळी वारकरी भजनी मंडळी दिसतील, वास कशाचा येतो दारू सारखा?
असं
असा विचार करू लागलो, तो वास कसा दारूचा येऊ लागला इथं?
इथं दुसरं कोणी असेल पेल हे भुतडा सर पुन्हा जास्त घेते, त्यांना घेतलं असेल एक
थोडा सगळी भीती होती माझ्या पक्के दोस्त नाही
लगेच. हो, तुम्ही सगळं पेता काय?
पण वास त्याच्या तोंडाचा येतो.
तेच येतो माने मामाच येतो काय करू
मग ते ना पेल्यावर वास माने मामाचा येतो काय?
नाही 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 नाही, माने मामा त्याशी शेजारी बसतेत ना बाई.
भाऊ काही म्हणतो का पागलवाणी ते दिंडी चालवते
अरे बाबा, आता नवीन जमाना, एक तर पोरी भेटाना, चांगल्याला कोणी वाळखाना वायटा सांग पोरी.
कसं
पण मी काय म्हणते, मी अशी बातमी ऐकली काल वाचनालयात गेलते, तर वाचनालयात गेल्यावर मला असं जे पेपर गाव असला तिथं त्याच्यावर वाचलं की लय लोकांचे लिव्हर खराब झाले दारून, लय लोकांचे संसार बर्बाद झाले.
हा बर,
तर मला वाटतं तुम्ही सोडा दारू असं वाटतंय.
काय बोलते गड्या तू? अरे तुझ्या नजरात फरक पडला असेल, तुझ्या नजरात फरक पडला.
हा
तसं तसं नाही ते
कसा
हा
ते पेपर काढला ना तसं चुकीचंच वाटला.
असं कसं होतं तेव्हा?
या पेपर या पेपरात असं लिहिलं होतं, कसं लिहिलं होतं,
हा
ए,
सोडा पी, सोडा पी.
पी. हा,
मी म्हणते की दारू सोडा म्हणून.
अहो तुम्ही दारू सोडा म्हणून राहिले, मी सोडा पिया नाही म्हणून राहिले, दारू सोडा.
अरे त्याच्यात दारू सोडा नाही म्हणली, सोडा पी म्हणलं ते.
मला माहित मला माहित होतं तुमच्याजवळ दारू इकायला जाण धान्य इकलं, तुम्ही सोडा इकायला काय करणार आहे म्हणून सोडा
सोडा पी.
काय नाही माझ्या माझ्या सगळंच काही आहे.
पी नाही म्हणले मी. काय सगळंच काही. जोंधळ्याची भाकर आंबड्याची भाजी, तेलाची धार नाही ग.
भाजी.
जोंधळ्याची भाकर आंबड्याची भाजी, तेलाची धार नाही ग. यो दादला नको ग बाई मला नवरा.
ए दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. ए दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. ए नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
बाई मला.
ए नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
या बा आमची कळकळ आम्हालाच कळत, या माय मावल्यालाच माहित आहे संसार कसा कसा करणं लागतो, कशा कशाला तोंड द्यायला लागतं. या ज्या पेणाऱ्या माणसा पुढे किती माणूस बेजार होत.
भाऊ बाई, तुम्ही ह्या लोकांना काय संदेश द्याल येतो तू?
मी फक्त संदेश एवढाच देते की कृपा करून सर्वांना हात जोडून विनंती आहे, व्यसनमुक्तीचे अनेक ठिकाणी कार्यक्रम होतात, पण एक लक्षात ठेवा, ज्याच्यावर बेतती त्यालाच कळतं त्याची परिस्थिती कशी असते. जिचा नवरा दारू पितो ना तिच्या अनुभवातून तिला कळत असतं. साधारण माणूस काय म्हणतो, साधारण बाई काय म्हणते, अहो त्याला असं करा, त्याला असं हाणाव घरात कोंडून, पण ज्याच्यावर बेतली त्याला कळतं.
खरंय खरंय.
हा, त्याच्या
टाळ्या वाजवा सगळ्यांनी एक बार.
सर्वांना हात जोडून विनंती आहे, कृपया कोणी व्यसन करू नका. आज आई हा कार्यक्रम पाहिला, यांनी पावल्याचा हा कार्यक्रम वारकरी संप्रदायामध्ये आज छोटे छोटे मुलं आज यामध्ये अनुकरण करत आहेत, येत आहेत, ही मोठी अभिमानाची बाब आहे. आणि असंच घडो, सर्वांना गजानन बाबा अशी बुद्धी देव, कोणीही व्यसनाधीन होऊ नये, हीच गजानन बाबा चरणी एक प्रार्थना. आणि मग नवरा लवकरात लवकर बरा होऊन असं गाडीवरून बी पडला नाही पाहिजे. इथले लोक बंदी येत होते, पार गाडीवरून पडला होता ते.
बस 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 बस. वा वा वा.
अरे मी दारू पिऊन नाही पडलो. दारू पिऊन पडलो काय? मग मी दारू पिऊन पडलो. अरे मला कुत्री पडलो, दारू पिऊन नाही पडलो, कुत्र्यानं पडलो.
हा कुत्रा दारू पित होता काय?
मी दारू पिऊन पडत अजिबातच.
नाही, तेच म्हणलं कुत्रा दारू पित होते काय?
एका जनार्दनी संसार केला, काम क्रोध द्वेष धडी धाडिला, एका जनार्दनी
संसार केला, काम क्रोध द्वेष घालिला.
दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
ए दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
ए दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
आ दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई.
आ, टाळ्या टाळ्या माऊली. वा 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 वा.
पहा दारुड्याचा
जय हरी. बारीक बारीक. वा, क्या बात है.
वा वा माने बाबा.
आहा, वा वा. जय हरी. आहा.